पुढे चल, पुढे.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
टाळ वाजवा.
पुढे लाव बॉम्ब.
गजानन पुत्र पार्वतीचा, ढवळा नंदी माधवाचा.
पुढे आबा.
गणपती बाप्पा मोरया.
मोर. हे आबा टकले टाकशी मेले.
अरे गणपती बाप्पा.
नागेश, नागेश, बबल्या.
पुढे तुम्ही चला. चला. गणपती बाप्पा लवकर. मेर मेर घसरले.
हे आबा, तुकडी टकले विकले टाकली. हा? काय?
त्यांका वाईट हात घाल.
ढोलक्या दे, ढोलक्या दे माझ्याकडे. बबल्या, हय ये पुढे.
तू दमलं मग तू थंयच थांब.
थांब थोडं वेळ,
थांब तू आता थोडं वेळ. काकांकडे. वर पायापुढी बघ. पायापुढी बघ, हा. काटे
कोणाक तरी घालून येऊक सांगा.
अरे गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
हकड नाही, वर नाही वा, वर नाही वा. सावकाश चला.
फटाके लावतो तो मागे लावतो.
होय, होय, पाय सावकाश टाका. हयसर पाय सावकाश टाका.
हे बाबा
पुढे आता चांगले राहा द्या.
चांगले राहणे हय जरा घसरट आहे.
उलटो हेर धरते धरतोय उलटे पाय.
रुपया यांच्याकडे काकांकडे.
नको, माझ्याकडे नको, तू थंय धर. हय धरतोय पुढे जरा.
<laughs>
पुढे व्यवस्थित पकड. सकाळी म्युन्सिपाल्टीवाले येले, साफ केले नाही.
खाली बघ हा, खाली पाहिला.
चौक.
मामा जातात, पुढे जातात.
उंदीर मामा पुढे.
धरले मी ताट आहे. नाही नाही, मी पाठ लावलंय पाठीवर गणपतीच्या.
हा.
पाठी लावलंय.
मोरया, लवकर या.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी उंदीर मामा की. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. हात घाल जरा. माझ्या पाठीमध्ये हात घाल, पाठीमध्ये हात. मी धरलंय त्याका लोड
घेऊन जातो ना.
होय. बबलू, लाव जा फटाके तुझे. हा बाकाकडे जातो, बाबा का गेलो ते. तू जाऊ जा, तुझी अगरबत्ती लाव जा. जा थंय लाव, थंय लाव जा, थंय लाव जा. जा लाव जा.
भात खाव.
जा लाव जा बाबल्या. नाही नाही, जा तू, आबा त्याका लावून दे एक. धावत येऊ नका सावकाशी. थंय लाव जा, थंय लाव जा, थंय लाव जा, थंय त्या दगडार लाव जा.
त्या दगडाला लाव जा.
पेटलेच ना आर्या ते.
कापूर खाया.
आबा पाण्यात, आबा पाण्यात.
लागता की नाही? लाव. ते घे दा गाव. वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम,
जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना.
जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना.
दास तुझे आम्ही देवा तुझलाची ध्यातो, देवा तुझलाची ध्यातो. प्रेमे करून देवा, प्रेमे करून देवा गुण तुझेही गातो.
जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना.
तरी न्यावी सिद्धी देवा हेची वासना, देवा हेची वासना. रक्षुनिया सकळा, रक्षुनिया सकळा द्यावे आम्हासी आज्ञा.
जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना.
मागणे ते देवा आता एकची आहे, देवा एकची आहे. तारुनिया सकळा, तारुनिया सकळा आम्हा कृपा दृष्टी पाहे.
जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना.
जेव्हा सर्व आम्ही मिळू ऐशा या ठाया, देवा ऐशा या ठाया. प्रेमानंदे लागू, प्रेमानंदे लागू तुझी कीर्ती वर्णाया.
जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना.
सदा ऐसी भक्ती राहो आमच्या मनी, देवा आमच्या मनी. हेची देवा तुम्हा, हेची देवा तुम्हा असे नित्य विनवणी.
जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना.
निर्दळुनी अरिष्टे आता आमुची सारी, देवा आमुची सारी. कृपेची सावली, कृपेची सावली देवा दिनावरी करी.
जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना.
निरंतर आमची चिंता तुम्हा असावी, देवा तुम्हा असावी. आम्हा सर्वांची लज्जा, आम्हा सर्वांची लज्जा देवा तुम्ही रक्षावी.
जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी.
जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना.
जरा खाली ये बघू.
डोक्यात जाताला.
आता आडवं केलं तरी जमतं. आता काय प्रश्न नाही.
अरे काढा तरी नाही तर
आडवं कर ना थोडं. अरे नाही डुबा खोयो.
अरे मग डोक्यात असंच रावला.
असं वर ठेवतात काय? थोडस असं मागे हे कर.
ढकला ना वायच.
आम्ही मोठा तळा केला असता, घराजवळ पाणी वाचलं असतं. हा? पाहिजे कागद होतो माझ्या.
नाही तर ह्या करते हात ते.
आता आडवं करतो, आडवंच करतो.
हे तर तांबे गौरी तुला घेऊ भरून घेतलं नाही, भरून घेतलं, भरून घेतलं.
मम्मी ते उडव पाणी.
भरून घेऊ का आता?
कुठं कुठं खाल्लं बरोबर.
घेतलंय पिशवी आणि त्या पाहिजे. चांगली आहे ती पिशवी.
असा का?
ए.
ए, नको रे.
त्याचा लग्न लवकर होतं म्हणून.
चला.
ए जितक्या या काय तर बंद
दे प्रसादी, दे प्रसादी दे.
काकी या जर.
कर, बंद कर.
एकूणच दे प्रसादी.
या.
या बंद कर.
हो, या जर. तुझ्या स्वाधीन केल्या तुझ्या.
आता.